शाडू मातीत साकारले श्री गणेशाचे रुपडे, मूर्तिकलेसह गिरवले पर्यावरणाचे धडे. SANGLI मनपा शाळा क्रमांक 36 SANGLI ने नाविन्यपूर्ण उपक्रमातून दिला संदेश. SANGLI येथील महानगरपालिका शाळा क्रमांक 36 विवेकानंद सोसायटी SANGLI या शाळेत इनरव्हील क्लब ऑफ SANGLIच्या माध्यमातून पर्यावरणपूरक शाडू मातीपासून गणपती तयार करण्याची कार्यशाळा घेण्यात आली. इनरव्हील क्लब ऑफ SANGLIच्या अध्यक्षा पल्लवी मराठे यांच्या माध्यमातून आर्या रणधीर पटवर्धनने विद्यार्थ्यांना शाडू मातीपासून गणपती तयार करण्यास रंग देण्यास शिकवले आणि योग्य असे मार्गदर्शन केले. शाडू मातीचा वापर केल्याने पाण्याचे होणारे प्रदूषण आणि गणपतीची विटंबना आपण टाळू शकतो, हा संदेश कार्यशाळेच्या माध्यमातून विद्यार्थ्यांना देण्यात आला. विद्यार्थ्यांनी तयार केलेले गणपती आपल्या घरी बसवण्यास दिले. विद्यार्थ्यांनी अतिशय उत्साहाने शाडू या मातीपासून सुंदर अशा गणपतीच्या मूर्ती तयार केल्या. सदर कार्यशाळेस इनरव्हील क्लब ऑफ SANGLIचे अध्यक्ष पल्लवी मराठे, सचिव Savita Tangdi, editor Archana Edekar, CLCC advocate Trupti Patwardhan, Bharti Patil, Sudha Kulkarni आदी उपस्थित होते. Bureau report, SBN Marathi, Sangli.